हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज काय झालं आहे, विषय असा आहे की आपलं आता भात लावून बऱ्यापैकी होत आलेला आहे, पण आता उमळाटाच्या मळ्या आहेत त्या आज आपल्याला लावायचे आहेत, कारण 2 दिवस झाले पाऊस कमी झाला आहे, अधूनमधून हलक्या सरी पडत आहेत. आता कमी झाला असल्यामुळे आज तिथे उमळाटाच्या मळ्यातलं पाणी वगैरे बाहेर काढलं आहे, सगळं मळ्यातून कमी केलं आहे. तर आज आपल्याला ते तिथून आटपायचं आहे, कारण परत 2-3 दिवसांनी पाऊस वाढला तर पुन्हा मध्ये ते जाण्यासारखं नाही आहे, कारण उमळाट खूप असतं तिथे. तर आज एक महेश विचारे यांचं जोतसुद्धा येणार आहे, तर 2 जोतावर पटापट चिखल करून आपण आज घेणार आहोत. तर आज बघूया, चला तिकडे जाऊया, नांगरतायत तिकडे. जोताकडे निघालो तर तोपर्यंत महेश विचारे यांचं जोत आलेलं आहे. हे बघा, हे पाडे आहेत दोन, आता मळीमध्ये आणलं आहे. नाव त्यांचं लालू आणि काळू आहे पाड्यांचं त्या. हे इकडे आमचं जोत आधी सुरुवात केली होती नांगरायला सकाळी. हे बघा, उमळाचं पाणी आता कमी होत आहे, तिकडे जरा बऱ्यापैकी जास्त आहे. जोत बांधला आहे आता पाड्यांचं, ते बघा तिकडून आता गोल फिरवून घेऊन येतील. भात वगैरे बऱ्यापैकी काढलेला आहे, अर्धा तरवा अजून काढायचा आहे. आज काय कालपासून ऊन पडायला लागलं आहे, आजसुद्धा सकाळी आहे, अधूनमधून सरी पडतायत पावसाच्या, पण ठीक आहे, गेला पाहिजे, नाही तर त्या दोन मळ्यांमध्ये तर खूपच पाणी आहे. ह्या मळीतलं कमी केलं आहे. दोन जोतांनी कसं पटापट होऊन जातं, त्याच्यामुळे दोन जोता असली की पटापट होऊन जाणार. एका जोतावर करणार, पाऊस वगैरे परत आला पुन्हा तर पाणी करून टाकणार आहे पुरं. आता नांगरतोय तसं पाणी वरती येत जातं आहे उमराटाचं. ह्या पाड्यांचा जर तुम्ही आधी माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघितला असतील तर उजू करतानाचे बघितलं असाल. आता बघा कसे उजू झालेत बऱ्यापैकी मस्तपैकी. तेव्हा जरा मस्ती करायचे, पण आता आहेत ठीक आहेत. ढाचा लागलाय वाटतं.
दोन जोतांवरती पटापट नांगरूनसुद्धा होईल आणि माणसंसुद्धा आहेत, तर यात सकाळ दुपारपर्यंत 2-3 मळ्या तरी कराय आटपायच्या तिथून लावून कशा तरी, कारण दुपारनंतर पाऊस वाढतो. कारण
नाही, आता ओढ लागली त्यांना.
हे बघा आता पाणी किती वाढत चाललंय, नांगरतोय तसं.
ओढ लागली. दोन तुम्ही तांबड्या ह्या टाका, आज टाकायचं नाही.
या चर पुरा संपूर्ण असल्यामुळे इथे ह्या तळाच्या मळ्यात त्याच्यामुळे इथे उमलाट खूप असतं. साईडला तिकडे व्हाळ आहे,
तोपर्यंत कासरं बांधते माग नाही ना, तोपर्यंत भंगार टाकतील. हे बैल बेकार आहे, त्या बुकना उडवतील. ए चल.
तिकडे तरवे काढतात ते ट्रॅक्टरवाले, ते ट्रॅक्टरवर नांगरतात.
तांबडा शिकला तुझा आता.
हे इकडे आमचं जोत आहे.
तू शॉर्टकट मारला.
नाही, ते हे लयच पुढे आले ना, दोन शॉर्टकट मारून जाऊया त्यांच्यावर.
हा, हे आता ते हे शिकलेले आहे.
पाडे चांगले चुजू झालेत बघा.
<laughs> त्यांच्या मागणं कसं जायचं?
पहिले सुरुवातीला नवीन आणले होते तेव्हा मस्ती करत होते,
पण हे दुसरा पाय ना मला ढोपरापर्यंत गेला याचा.
आता जोताच्या मागणं चांगले चालले.
होळीवर आलाय.
सुरुवातीला दमवलं जरा त्यांनी आम्हाला. पहिलं तास आता करून झालं आहे आडवं, आता उभा वारा टाकलाय पुन्हा एकदा, कारण ह्या मळ्या उमलाट मे महिन्यापासून झालं ते काय कमी झालेलंच नाही, त्याच्यामुळं दुडायला काय आपल्याला मिळाल्याच नव्हत्या, फक्त उकळ करून ठेवली होती. उकळ केल्यानंतर पुन्हा दूड करायला चान्सच मिळाला नाही या मळ्यांमध्ये. पाऊसच कमी झाला नाही, उमलाटच कमी यायला तयार नाही, तर दूड करायला आपल्याला काय मिळालेलंच नाही. पाणी राहून राहून पुरी शेवाळी आल्या मळ्यांमध्ये. इकडे वरती या मळ्यांमध्ये उमलाट नाही बघू शकता, ह्या मळ्यांमध्ये खूप पाणी येत आहे. उभं तास टाकलाय, दुसरं तास चालू आहे हे. दोन जोतानी कसं पटापट तास फावत जाता, बैलही दमत नाहीत. अशा मळ्या मोठ्या आहेत ना करा.
आता मित्रांनो मी घरातून चहा घेऊन येतो. आता इकडे चहा दिले, चहा पाणी झालं इकडं. एवढं भात काढलं आहे आता. उभं तास करून झाल्यानंतर आता पुन्हा तिसरा तास चालू आहे. आडवं टाकलं आहे पुन्हा तास. बांधावरती चिखल वगैरे घातला जातो आहे. हे इकडे एक तास करून ठेवलं आहे,
काढतोय ना.
काय म्हणजे नाही होत.
हा.
कारण आता बायका वगैरे आल्या तर आता पटापट लावून घेतील.
राम दे राम दे.
त्याच्यामुळे हे एक तास झालं दात्या मारला की लावायला सुरुवात. भात तर खूप काढलेलंच आहे इकडे. हे बघ किती पाणी झालं आहे ते मळ्यांमध्ये, पाऊससुद्धा खाली भरतोय. आता दात्या घालतायत.
शिकलं तुझं पाड, पाड शिकलं तुझं.
हे जो तिकडे आहे तोपर्यंत आता दात्या टाकला, खत मारला की लावायला सुरुवात ही मळी. दात्या घातला आहे बघा. बांध वगैरे लिपून सगळे क्लिअर झालेली आहे ही मळी. इकडे दात्या घातला आणि दात्यावर एका मुलाला बसवलंय. पाऊस बऱ्यापैकी थांबलाय आणि मळ्यांमध्ये पाणीसुद्धा बरोबर आहे, जास्त कमी नाही, खूप जास्तही नाही, मीडियम आहे पाणी, एवढं लागतंच. ऊनसुद्धा पडतंय हळूहळू आता. आता त्या मळीचा दात्या घालून झाल्यानंतर आता ह्या मळीचा दात्या घालतायत, कारण ढेप वर आले पहिल्या तास केल्यानंतर. इकडे गुट्टा वगैरे मारतायत, खत वगैरे मारून झालंय. हे जो तिकडे थांबवलंय कारण इकडे दात्या मारतायत ना. ह्या मळीचे अजून आपल्याला 2 तास करायचे आहेत. इकडे दात्या मारला जातोय, जरा ढेप वगैरे बारीक होईल. उभा राहून दात्या टाकला. इकडे लावायला सुरुवात केली आहे आता. तोपर्यंत मी भाताच्या पेंड्या देतो इकडे. पावसाची जोरदार सर आलेली आहे. आता हा पुरा पाणी करून जाणार आहे असं वाटतंय. थांबला लगेच पाऊस. बघा इकडे आता परत नांगरायला सुरुवात केली आहे.
जा. मी नाही.
पाऊस गेलाय जरा, आता उघडतंय परत मळब.
होय.
उभं तास टाकून नांगरतायत. अजून एक आडवं तास टाकायचं आहे. ती मळी तोपर्यंत लावून आता थोडीशीच उरली आहे लावायची. हे बघा इकडे पाणी किती येत आहे. एक सर पडले की लगेच खदूळ पाणी येतं. हे बघा इकडे उमळाट कसं येतंय ते बाळाचं त्या.
आता मुंबईचे चाकरमानी जोत धरायला आलेत. इकडे बायका लावतायत भात. मळ्यासुद्धा मोठ्या आहेत. आजी किती फास्ट लावतायत बघा. वाडीतले चाकरमानी आलेत, त्यांनी जोत पकडलंय हाऊस म्हणून. व्हाईट बॉडी घालून आलेत. बघा किती छान वाटतंय ना जोत बघायला. त्या मळीचे आपले आता तासं करून झालेले आहेत. पाणीसुद्धा खूप आहे. आता दात्या मारतायत. बांधावरती चिखलसुद्धा जेमतेम घालून झालेला आहे. दात्या मारून झाल्यानंतर भात लावायला सुरुवात. आता अर्धी मळी लावून झालेली आहे. ही बघा, पाहू शकता पाणी बघा किती झालं आहे पण.
मित्रांनो, आता 12:30 वाजलेत आणि आजचं आपलं काम झालेलं आहे दुपारपर्यंतचं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.